आणि आता ब्रेकनंतर एक ब्रेकिंग न्यूज. ती ब्रेकिंग न्यूज अशी की राजगुरुनगर सहकारी बँकेच्या सर्वसाधारण सभेत सभासदांनी राहाडा घातलाय. संचालक मंडळाला प्रश्न विचारत असताना सभासदांमध्ये हाणामारी झाली आहे. प्रश्न विचारण्यावरनं वाद झाल्यानं एका सभासदाने माईकच डोक्यात मारलाय. बाजार समितीचे संचालक रेवनाथ थिंगळे यांच्या डोक्यात माईक मारल्याचा प्रकार घडलाय आणि हा सगळा प्रकार घडलेला आहे तो अर्थातच राजगुरुनगर सहकारी बँकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी Sachin Todkar आपल्या बरोबर. सचिन, काय तपशील?
खरं तर पुणे जिल्ह्याच्या राजगुरुनगरमध्ये मुख्यालय असणाऱ्या राजगुरुनगर सहकारी बँकेची आज वार्षिक सर्वसाधारण सभा होती. वार्षिक सर्वसाधारण सभा सुरू झाल्यानंतर जे व्यवस्थापक आहेत त्यांनी सभेपुढील जे विषय होते, सभेचं बँकेचं जे 23 ताळेबंद होता तो सर्व सभासदांना वाचून दाखवला होता. जे काही दुरुस्ती आहेत किंवा जे काही नवीन निर्णय घ्यायचे ते सुद्धा सर्व सभासदांना वाचून दाखवले होते. ऐन वेळेच्या विषयामध्ये ज्यावेळेस सभासदांना बोलण्याची संधी असते, यावेळेस सभासद बोलत असताना प्रश्न विचारण्यावरून सभासदांमध्ये वाद झाला, वाद विकोपाला गेला आणि हा वाद हातापायी आला. त्यातच खेड बाजार समितीचे जे संचालक आहेत रेवनाथ थिगळे यांच्या डोक्यात एका दुसऱ्या सभासदाने माईक टाकला. या तो सर्व राडा झाला. रेवनाथ थिगळे यांच्या डोक्यात जो माईक टाकला तर रेवनाथ थिगळे यांनी त्याच ठिकाणी या सर्व घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. काही वेळ हा राडा झाल्यानंतर संचालक असतील किंवा इतर जे बँकेचे हितचिंतक आहेत त्यांनी हा सर्व राडा शांत केला, वातावरण शांत केलं आणि त्यानंतर या बँकेची जी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे ती शांततेत पार पडली. विशाल,
धन्यवाद सचिन या सगळ्या तपशिलाबद्दल.